मेले त्या बायकासुद्धा सांगतायत की आम्हाला कोणी असं धर्म बिर्म विचारला नाही. बरेचसे लोक तर म्हणतात की गोळीबार एवढ्या अंतरावरून सुरू झाला की हे धर्म आणि ते विचारायचा प्रश्नच नव्हता. आता प्रत्यक्षदर्शनी काय म्हटलेत ते आपण बघूयात. तर हे बिहारचे अमरेंद्र कुमार हे तिथे होते, त्या जिथे रक्तपात झाला तिथे. त्यांनी हे स्वतः डोळ्यांनी पाहिलं आणि त्यांनी फेसबुकवर पोस्ट केलेलं आहे, तुम्ही स्वतः बघू शकता. ते म्हणतात की घटनास्थळापासून फक्त तीनशे ते चारशे मीटर अंतरावर मी आणि त्यांची मिसेस मोना घोड्यावर बसलेलो होतो. अचानक गोळ्यांचा आवाज झाला, लोक पळू लागले. स्वतःचा जीव धोक्यात घालून आमच्या घोडेस्वार आम्हाला तिथून घेऊन पळून गेला. शेवटी आम्ही पहलगाममधल्या एका हॉटेलला सुखरूप पोहोचलो. तुम्हाला विनंती आहे की खोट्या प्रचाराला बळी पडू नका. ते त्यांनी ते म्हणतात की मी बातम्यांमध्ये ऐकलं की रेकी करण्यात आली होती. जर तुम्हाला हे माहीत होतं तर मग तुम्ही हल्ला का होऊ दिला? कोणत्याही सुरक्षा दलाचा एकही जवान तिथे तैनात नव्हता. हे का? त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की जर रेकी केलेलीची माहिती होती तर मग तिथे सुरक्षा का दे देण्यात आली नव्हती? आणि आता राजकारण सुरूच राहील. कोणी म्हणतंय की धर्म पुछा, जाती नाही, अशा लोकांपासून सावध राहा. जे गेले त्यांच्याबद्दल खूप दुःख आहे. लक्षात ठेवा की फक्त स्थानिक लोकांच्या बचाव कार्यामुळेच हजारोंचे जीव वाचलेले आहेत, हे असे हे आमदार म्हणतायत. आणि ते पुढे म्हणतात, गिधाडं संधी शोधत असतात. जिथे हॉटेल मालकाने पैसे घेतले नाहीत, गाडी मालकाने पैसे घेतले नाहीत, रडलो, जबरदस्ती केली तेव्हा कुठे ड्रायव्हरने टिप टीप घेतली. दुसरीकडे मला श्रीनगर ते दिल्ली दोन तिकिटांसाठी अडोतीस हजार रुपये मोजावे लागले. दहशतवादी आणि दहशतवाद्यांच्या विरुद्धची लढाई सुरूच राहिली पाहिजे आणि संपूर्ण राष्ट्राने यामध्ये एकजूट दाखवली पाहिजे. तर मित्रांनो, जे आपल्याला सांगितलं जातं आहे, जे विशेषतः जे गुलाम मानसिकतेचे अंधभक्त जे आहेत बहुजन समाजातले, मूर्ख स्वतःला हिंदुत्ववादी समजतात, परंतु त्यांना हा जो गेम आहे हे कळतच नाही. पुलवामानंतर पण असाच गेम झाला होता, असाच गेम गोधरानंतर झाला होता गुजरातमध्ये. हे ज्यांच्या लक्षात येत नाही त्यांनी आत्ताही लक्षात घ्या, वेळ गेलेला नाही. हे लोक कुठल्याही असल्या फेल्युअर झालं किंवा काही षडयंत्र झालं तर त्याच्यामध्ये असा मोठा गेम करतात आणि त्याच्यातनं स्वतःच्या झालेल्या चुका, स्वतःचा त्याच्यामध्ये काय हात आहे हे सगळं लपवण्यासाठी लक्ष विचलित करून हिंदू मुस्लिम करून टाकतात. हे यांचा जुना गेम आहे, हा आपल्याला आता लक्षात घेतला पाहिजे. जय हिंद, जय भारत.